नमस्कार मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025. मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया पूर्ण झालेल्या आहेत आणि आता कार्यमुक्तीला सुरुवात झाली आहे. जवळजवळ 14 ते 16 जिल्हा परिषदांनी आतापर्यंत झालेल्या शिक्षकांच्या बदल्या आणि त्यांना कार्यमुक्त केलेलं आहे. परंतु काही जिल्हा परिषदेने मात्र अद्यापपर्यंत कार्यमुक्त केलेलं नाही. काही जिल्हा परिषदेनं ग्रामविकास विभागाकडं सातव्या टप्प्यासंदर्भात मार्गदर्शन मागवलं होतं आणि या मार्गदर्शनानुसारच एक पत्र 9 सप्टेंबर 2025 रोजी ग्रामविकास विभागानं पारित केलं आणि त्यानुसार असं म्हटलेलं आहे की आपल्या जिल्ह्यात जर अवघड क्षेत्र असेल, दुर्गम क्षेत्र असेल आणि त्या दुर्गम क्षेत्रातील बदली झाल्यानंतर जर काही शाळा शिक्षकाविना राहत असतील तर त्यांच्यासाठी सातवा टप्पा राबवण्यात यावा की कसे, या संदर्भात आपण विचार करून जर राबवायचा असेल तर आपण विन्सिस कंपनीशी संपर्क साधून तसं त्या पद्धतीने पुढची प्रक्रिया करण्यासंदर्भात त्यांना आदेशित करण्यात यावं. म्हणजे हा पुढचा टप्पा हा पूर्ण जिल्हा परिषद आणि सन्मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यावर अवलंबून आहे. जर एखाद्या जिल्हा परिषदेमध्ये बदली प्रक्रिया राबवल्यानंतर खूप जागा विना शिक्षकाच्या राहत असतील किंवा खूप शाळा विना शिक्षकाच्या होत असतील तर त्या ठिकाणी सातवा टप्पा राबवणं गरजेचं आहे आणि या सातवा टप्पा राबवण्यासाठी साधारण 8 ते 10 दिवसाचा वेळ लागू शकतो. जरी त्या टप्प्यातली बदली होणाऱ्या शिक्षकांची संख्या कमी असली तरी त्या टप्प्यामध्ये सक्तीनं जाणाऱ्या शिक्षकांची संख्या आहे. म्हणजे सिनियरिटीनुसार जे दुर्गम भागात जाणारे शिक्षक आहेत त्यांची यादी तयार होणार आहे आणि या यादीतील लोकांनी, बऱ्याच लोकांनी न्यायालयामध्ये याचिका दाखल करून ते सातव्या टप्प्यातून आपल्याला सूट मिळण्यात यावी या संदर्भात याचिका दाखल केल्या आहेत आणि या याचिकांची संख्या जास्त असल्यामुळं ती यादी तयार करण्यास थोडासा वेळ लागत आहे. मित्रांनो, ही यादी तयार होऊन त्या निश्चित झालेल्या यादीनुसार त्यातली शिक्षकांना दुर्गम भागातील शाळांची पसंतीक्रम भरण्यासाठी पोर्टल उपलब्ध करून देण्यात येईल आणि त्यानंतर साधारण 4 दिवस पोर्टल पसंतीक्रमासाठी आणि नंतर 2 ते 3 दिवस बदली होण्यासाठी असा 7 दिवसाचा कालावधी लोटू शकतो. परंतु ही प्रक्रिया नेमकी कधी चालू होते या संदर्भात आणखीही खात्रीशीर माहिती नाही. परंतु ही प्रक्रिया झाल्यानंतरच बऱ्या कार्यमुक्ती केली जाईल असे तिथल्या स्थानिक प्रशासनाने सांगितलेलं आहे. मित्रांनो, आणखी कार्यमुक्ती लांबण्याचं दुसरं कारण म्हणजे संवर्ग 1 आणि 2मधील बहुतांशी जिल्हा परिषदेमध्ये बोगसांची संख्या जास्त आहे आणि या बोगसावर पूर्ण कारवाई केल्याशिवाय, कडक कारवाई केल्याशिवाय ही बदली प्रक्रिया कार्यमुक्ती करण्यात येऊ नये अशा प्रकारचे एक स्वर आळवला जात आहे. मित्रांनो, या बोगस लोकांवर जर कारवाई करायची असेल तर त्यांच्या आधी जे प्रमाणपत्र आहे दिव्यांगाची ते तपासून घ्यावे लागतील आणि ती तपासून त्यानंतरच ते बोगस आहेत हे ठरवून त्यांच्यावर दोषारोप करून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल आणि त्यांच्या जागा जे विस्थापित झालेल्या आहेत किंवा रँडममध्ये गेलेल्या आहेत अशा शिक्षकांना देण्यात याव्यात अशा संदर्भातली मागणी काही जिल्हा परिषदेच्या शिक्षकांनी केलेली आहे आणि ही मागणी तशी रास्त आहे, त्यामुळे सुद्धा कार्यमुक्ती लांबत आहे. पण मित्रांनो, कार्यमुक्ती जास्त लांबणार नाही, लवकरात लवकर कार्यमुक्ती होईल. त्या संदर्भात ग्रामविकास विभाग वेळोवेळी सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी संवाद ठेवून आहेत आणि लवकरात लवकर यांना कार्यमुक्ती करण्यात यावं, कारण जितक्या जास्त दिवस कार्यमुक्ती लांबवली जाईल तितके त्यात अडथळे येतील आणि कदाचित पुढं अनर्थ होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. म्हणून सर्व जिल्हा परिषदांना शिक्षकांची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर कार्यमुक्त करण्यात यावे. अद्याप आज 12 सप्टेंबर रोजी कदाचित 2 ते 3 जिल्हा परिषदा कार्यमुक्ती करतील. शनिवारी कार्यमुक्त करून सोमवारी नवीन शाळेवर रुजू होण्यासाठी तसे आदेश देतील. धन्यवाद.